Samaj TV चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. मी Anuratna Waghamare. मी माझी एक कविता आपणासाठी सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे देवा वाचून. देवपूजेच्या भानगडीत मी कधी पडलो नाही आणि देवा वाचून माझं कधीच काही आडलं नाही. देवपूजेच्या भानगडीत मी कधी पडलो नाही आणि देवा वाचून माझं कधीच काही आडलं नाही. कित्येक जण म्हणतात मला देवभक्तांचा दास आहे. कित्येक जण म्हणतात मला देवभक्तांचा दास आहे, देव आमचा श्वास आहे. पण खरं सांगतो मित्रा, तो फक्त भास आहे. देवामुळे जीवनात माझ्या कधीच काही घडलं नाही आणि देवपूजेच्या भानगडीत मी कधी पडलो नाही. जे हवं ते मला कष्टाविना मिळत नाही. जे हवं ते मला कष्टाविना मिळत नाही. आयतं आणून पलंगावर कोणताही देव देत नाही. देव देव केल्यानं नशीब कुणाचं घडलं नाही. देवा वाचून माझं कधीच काही अडलं नाही. हवं त्यानं हवी तेवढी करून घ्यावी देवपूजा. हवं त्यानं हवी तेवढी करून घ्यावी देवपूजा. बुद्धाचा कर्मसिद्धांत कारणाशिवाय नाही इजा. आजवर पदरात माझ्या आयतं काही पडलं नाही. आजवर पदरात माझ्या आयतं काही पडलं नाही. पेरलं तेच उगवलं, भलतं काही घडलं नाही. म्हणूनच देवपूजेच्या भानगडीत मी कधी पडलो नाही आणि देवा वाचून माझं कधीच काही अडलं नाही. देवपूजेच्या भानगडीत मी कधी पडलो नाही आणि देवा वाचून माझं कधीच काही अडलं नाही. धन्यवाद. जय भीम.